मनसे अध्यक्ष राज ठाकरे व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची राजकीय आघाडी केव्हा होणार असा प्रश्न सध्या संपूर्ण महाराष्ट्राला पडलाय. त्यातच आता ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत व मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या गेल्या काही महिन्यात बऱ्याच चर्चा झाल्यात. मात्र फक्त गेल्या 10 दिवसात 3 बैठका झाल्याचं कळतंय. त्यांच्या या बैठकांमुळे ठाकरेंची सेना आणि मनसेमध्ये राजकीय युती आकार घेण्यास सुरुवात झाली आहे का अशा चर्चा देखील एक होत आहेत. आता या बैठकीत नेमक्या काय चर्चा सुरू आहेत, म्हणजे 3 बैठका झाल्यात राऊतांच्या राज ठाकरे यांच्याबरोबर, त्यामध्ये नेमक्या काय चर्चा सुरू आहेत, काय माध्यमे म्हणतायत यावरती, काय विश्लेषक म्हणतायत, एकूणच आगामी महापालिका निवडणुकांमध्ये ठाकरे बंधू एकत्र दिसणार आहेत असं जवळपास निश्चित मानलं जात आहे. मग अशात कोणती माहिती समोर येते आणि शरद पवार आणि राऊत यांच्यामध्ये देखील परवा एक बैठक झाल्याची माहिती समोर येते, त्यामुळे या सगळ्यांचा काय अर्थ काढायचा असे प्रश्न सर्वांना पडलेत. या व्हिडिओमध्ये आपण जे जे राजकीय घडामोडी आता घडतायत, म्हणजे संजय राऊत यांनी राज ठाकरेंबरोबर 3 बैठका केल्यात, सोबतच संजय राऊत यांनी शरद पवार यांच्याशी देखील भेटगाठ केलेली आहे, बैठक घेतलेली आहे. शिवाय महाविकास आघाडी आणि मनसे हे एकत्र येण्याच्या तयारीत कुठे आहे, काय यावरती एक चर्चा सुरू आहे, या सगळ्या घडामोडी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. आता शिवसेना आणि मनसे ज्या बैठका या दोघांमध्ये सुरू आहेत त्यावरून भाष्य करताना संजय राऊत म्हणतात, राज ठाकरे आणि आमच्यात संवाद आहे, माननीय उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यात संवाद आहे, अनेकदा ते आमच्या घरात कार्यक्रमाला येतात, आम्ही देखील तिकडे जातो आणि नवीन काही त्यामुळे सांगण्यासारखं नाहीये असं संजय राऊत म्हणताय. मात्र राऊतांच्या त्या 3 बैठका राज ठाकरे यांच्यासोबत ज्या झाल्या त्यानुसार अनेक प्रश्न राजकीय संभाव्यता निर्माण होत आहेत. युती अधिकृतपणे कधी घोषित होणार याबद्दल सर्वांना उत्सुकता आहे आणि जी माहिती माध्यमांना मिळते त्यानुसार ही युती घोषित करण्यासाठी काही काळ वाट पाहावी लागेल. पण राजकीय कार्यकर्त्यांना मात्र त्यानुसारच कामाला लागण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. दोन बंधू युती करू शकतील यानुसारच कामाला लागा असे आदेश देण्यात आलेले आहेत. राज ठाकरेंनी त्यांच्या कार्यकर्त्यांना आणि उद्धव ठाकरेंनी त्यांच्या कार्यकर्त्यांना हे आदेश दिलेले आहेत असं एक कळतंय. आता जो प्रश्न उभा राहतोय की राजकीय युती मग कधी घोषित होऊ शकते, तर याची माहिती अशी सांगितली जाते की जेव्हा मुंबई महापालिकेच्या निवडणुका अधिकृतपणे घोषित होतील त्यावेळेस राजकीय युती घोषित होण्याची दाट शक्यता आहे. मात्र तोपर्यंत काहीच होणार नाही का, तर तसं देखील नाहीये. गेल्या 10 दिवसात राज ठाकरे आणि संजय राऊत यांच्यात जवळपास 3 बैठका झाल्यात. स्वतः संजय राऊत यांनी राज ठाकरे यांचं निवासस्थान शिवतीर्थ इथे त्यांची प्रत्यक्ष भेट घेऊन राजकीय युती संदर्भात बोलणी सुरू केल्याची माहिती मिळते. ही माहिती माध्यमांना देखील खात्रीलायक सूत्रांकडून कळते. याशिवाय आपण पाहिलेलंच आहे, राज ठाकरे हे मातोश्रीवर दाखल झालेले, त्यांच्यात देखील मागच्याच हप्त्यामध्ये आठवड्यामध्ये एक बैठक झालेली आहे. अर्धा तास ती बैठक जी होती ती उद्धव ठाकरे यांच्यासोबत झालेली आहे आणि दाव्यानुसार सांगितलं जात आहे, माध्यमांनी देखील दावे केलेले आहे की ही बैठक राजकीयच होती. आता या बैठकीत जे महापालिका निवडणुकीची संपूर्ण व्यूहरचना चर्चिली जात आहे, राऊत देखील जे राज ठाकरे यांच्याबरोबर भेट घेत आहेत, तीनदा जी बैठक झाली त्यामध्ये देखील याच निवडणुकीची, आता यंदाची जी महापालिका निवडणूक येते त्याचीच जी व्यूहरचना आहे ती चर्चिली जाते, ज्यात राजकीय युती करण्यासंदर्भातली ही बोलणी आहे. मात्र राजकीय युती ही फक्त जागा वाटपाच्या फॉर्म्युलापर्यंत मर्यादित नसते, तर युतीचा कॉमन मिनिमम प्रोग्राम किंवा अजेंडा काय असणार आहे, कोणते मुद्दे प्रचारात असणार, कशा पद्धतीने जागा वाटप करायचं किंवा त्याचं इक्वेशन काय असू शकतं, हे आणि असे अनेक मुद्दे राजकीय युतीसाठी असणार असल्याचं म्हटलं जात आहे आणि त्या बैठकीत देखील यावरती चर्चा सुरू असल्याचं म्हटलं जात आहे. आता जर एखादी युती करायची आहे आणि महायुती सारख्या सत्ताधारी पक्षाला हरवायचंय तर दोघांना एकत्र भूमिका घ्यावी लागेल, तसा टॉपिक घ्यावा लागेल आणि नेहमी त्यावरती वक्तव्य करावं लागेल, तसं अटॅकिंग जे आहे ते सत्ताधाऱ्यांवरती करावं लागेल आणि त्याच भूमिकेबद्दल देखील चर्चा झाल्याचं माध्यमे सांगतायत त्या बैठकांमध्ये. 3 बैठका ज्या राऊतांनी घेतलेल्या आहेत राज ठाकरेंबरोबर त्या बैठकांमध्ये. आता हे झालं फक्त दोघांचं, मनसे आणि शिवसेनेचं. यात सेना आणि मनसेमध्ये कोण आणखी एक नवा भिडू घ्यायचा का असे अनेक मुद्दे या बोलणीमध्ये असू शकतात असं देखील सांगितलं जात आहे. मग हे नवीन भिडू कोण असणार असा प्रश्न जेव्हा उपस्थित झाला, त्यावर मी जेव्हा माहिती घेतली त्यानंतर कळलं शरद पवार यांना या युतीच्या चर्चेत लूपमध्ये ठेवलं जात आहे. मगाशी जसं मी सांगितलं की माध्यमे माहिती देत आहेत की संजय राऊत हे शरद पवार यांच्याबरोबर देखील बैठका करतायत, त्यांना जाऊन भेटतायत आणि त्यांना लूपमध्ये ठेवणारं दुसरं तिसरं कोण नाही तर माध्यमांच्या दाव्यानुसार शरद पवारच असू शकतील आणि त्यांच्याच पक्षाबद्दल ही चर्चा सुरू आहे असं आता एक जी चर्चा आहे ती माध्यमांमध्ये देखील जोर धरते. आव्हाड यांनी इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ देखील शेअर केला ज्यात महाविकास आघाडी व मनसे नेत्यांमध्ये महत्वाची बैठक नुकतीच पार पडली असं त्यांनी म्हटलेलं. एक 5 दिवसांपूर्वीचा तो व्हिडिओ आहे. या बैठकीला आव्हाड यांच्यासह शिवसेनेचे माजी खासदार म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी खासदार राजन विचारे, मनसेचे ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण उपस्थित होते. त्यामुळे ठाण्यातून युतीचा शुभारंभ होतोय की काय असे प्रश्न मग उपस्थित झाले. आज देखील हे सगळे नेते एकत्र पत्रकार परिषद घेणार होते अशा बातम्या आलेल्या. आता या परिषदेमध्ये काय घडतंय हे पाहण्यासारखं असेल. आता आपल्या मूळ विषयाला परत येऊया की राज ठाकरे आणि संजय राऊत यांच्या 3 बैठका झाल्या, त्यात अजून काय काय मुद्दे असू शकतात. जसं मी तुम्हाला सांगितलं, ही अशी मविआ बरोबर युती करायची का या चर्चा देखील झाल्याची शक्यता नाकारता येत नाहीये. आता मिळालेल्या माहितीनुसार मनसे आणि मविआ हे एकत्र येऊन एक मोठा मोर्चा आयोजित करणार आहे. ठाण्यामध्ये होणार आहे हा मोर्चा.
या मोर्चाचा विषय जो आहे तो वाहतूक कोंडी, पाणी टंचाई आणि अशा विविध स्थानिक पातळीच्या मुद्द्यावरून होणार आहे. त्यामुळे आगामी काळात ही युती होते की नाही, म्हणजे मनसे मविआ ही युती होते की नाही. आता मवियामध्ये तर उद्धव ठाकरे तर आहेच, त्यांची शिवसेना आहेच, मग मनसे फक्त आतमध्ये येते की नाही हा प्रश्न असताना आता हा मोर्चा एक युतीचं प्रतीक देखील आपण पाहू शकतो. मनसे आणि शिवसेनेला महाविकास आघाडी म्हणून यश मिळेल की नाही हे एक लिटमस टेस्ट म्हणूनच हा जो मोर्चा आहे तो काम करेल. आता या सगळ्या जी स्ट्रॅटर्जी राबवली जाते त्यामध्ये शिंदे फडणवीस घेरले जाणार का? म्हणजे आता ठाण्यामध्ये तर एकनाथ शिंदे यांना घेरण्याचा पूर्ण प्रयत्न आहे, मात्र मुंबईमध्ये काय होतंय ते देखील पाहण्यासारखं असणार आहे. जर हे दोन बंधू असे एकत्र आले आणि त्यांनी कोणती अशी स्ट्रॅटर्जी ठरवली की या या टॉपिकवरतीच आपल्याला आता एकत्र लढायचं आहे आणि राज ठाकरे जर एखादा टॉपिक घेतात तर तुम्हाला माहिती आहे शेवटपर्यंत तो ते टॉपिक सोडत नाही, त्यावरून सत्ताधाऱ्यांना घेरलं तर ते मराठीचा मुद्दा तर आपण पाहिलेलाच आहे कशा प्रकारे सरकारला त्यांनी नमवलेला आहे. त्यामुळे यामध्ये शिंदे फडणवीस हे दोघं अशा प्रकारे घेरले जाणार का हे बघण्यासारखं असणार आहे. भाजप आता काय करते यामध्ये हे देखील पाहावं लागेल. तुम्हाला काय वाटतं या ज्या आता 3 बैठका झालेल्या आहेत संजय राऊत यांच्या राज ठाकरेंबरोबर, त्यानुसार तुम्हाला काय वाटतं पुढे काय होऊ शकतं? तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा, कारण की ते खूप इंटरेस्टिंग असतात आणि आम्हाला वाचायला देखील आवडतात. दरम्यान तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा प्राईम टाइम महाराष्ट्र. धन्यवाद.